गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काँग्रेस प्रणित ब्राह्मण सेलच्या वतीनं आज पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने विविध मागण्यांबाबत त्वरित कार्यवाही करावी यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी अनंत भालचंद्र कुलकर्णी देव सरकार, उपाख्य झांबरे सरकार, हरिभक्त माऊली महाराज, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ओबीसी सेलचे संतोष ताटे, हरिभक्त परायण विष्णू सुरवसे महाराज, दत्तात्रय बडवे शिंदे महाराज, पांडुरंग हरिदास छोटूभाई तेलंग आदी उपस्थित होते. अनादी कालापासून पहाटे चार वाजता श्री संत नामदेव महाद्वार उघडल्यानंतर किमान चारशे ते पाचशे भाविकांना मोफत काकड आरती व शेजारती पाहण्यास मिळत होती, परंतु दोन हजार चौदा सालापासून ती बंद करण्यात आली आहे. ती पूर्ववत सुरू करण्यात यावी. पंढरपूर शहरातील स्थानिक नागरिकांना पहाटे साडेपाच ते सहा या वेळेत ओळखपत्र पाहून दर्शनास सोडतात. त्या धर्तीवर रात्री नऊ ते साडेनऊ या वेळेत शिर्डीच्या धर्तीवर थेट दर्शनाला सभामंडपातून सोडण्यात यावं. श्री विठ्ठल मूर्तीचे मुखदर्शन पंधरा ते वीस फुटावरून सुरू करण्यात यावे. दर दर्शनबारी घुसखोरी अधिनियमात गेले दोन ते तीन वर्ष माननीय जिल्हाधिकारी व प्रांताधिकारी यांनी लागू केलाय, त्याची कडक अंमलबजावणी करावी यासह विविध मागण्यांचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे.
वारकरी चतुर्मासात असलं तरी विद्यार्थ्यांना त्रास नाही झाले पाहिजे आणि आरतीच्या वेळी सुद्धा काही काही होमगार्ड त्रास देतात. पंढरपुरामध्ये जे वारकरी संप्रदायाचे लोक आले का व्ही I P गेटमधून आणि कुठल्याही तसलं पाहायला भेटत नाही. आणि त्यांचे कोणी आले, त्यांचे नात्यातले कोणी आले, कोणी होमगार्ड असो, कमिटीतले कोणी समितीतले असो, त्यांच्यासाठी फार मोकळं आहे आणि वाक वारकऱ्यांसाठी नाही. आळंदी आणि काकडा आरती जे पहिलं गेट होतं मुख्य दर्शनाला तीच चांगली होती, आता दारावर आणून ठेवले, ही फार चुकीचं केलेलं आहे कमिटीनं. ही चूक काढून घ्यावं. आणि जे पहिलं जसं पंढरपुरामध्ये काकडा चालू राहतो तर त्याच पद्धतीने ठेवायला पाहिजे आणि कमिटीला एवढी विनंती आहे आमची. पंढरपूर शहरात नागरिकांना पत्रकार आणि बंधू आणि सांप्रदायिक आणि बंधूंना कळवण्यात येते की पंढरपूर शहरातली नागरिकांना भाविकांना यात्रा करून विठ्ठलाच्या काकडा आरती, शेजा आरती व पंधरा ते वीस फुटावरून मूर्तीच्या मुख्य दर्शन सुरू करावे अशा आमची अनेक मागणी आणि आम्ही ह्या मागणी केल्या आहेत. दहा वर्षापासून करीत असताना परंतु या यांच्या ह्याकडे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती जाणून बुजून दुर्लक्ष केलेले आहे. तरी त्यांना दुर्लक्ष करू नये, कमिटीला एवढी विनंती करून सांगणं आहे. आणि संप्रदायाचे साधू संत कीर्तन करतात, भजन करतात, भागवत करतात. पंढरीचे छत्राचे महिमा नामदेवरायाचे सगळे वर्ण नामदेवराया सुद्धा कीर्तन सांगत होते, तेव्हा लोक पंढरीच्या मार्गदर्शनावर लोक येऊ शकतात. साधू संत कीर्तन करते म्हणून एवढं मार्गदर्शनाला ही पंढरीचा महिमा वाढत आहे. आणि साधू संतांना कीर्तन भजन नाही केलं तर गावोगावी प्रचारच नाही केलं, शाळा नाही उघडलं विठ्ठल नामाची, तर कसं काय म्हणजे लोक येणार? लोकांना मार्गदर्शन करून आणि त्यांचे अशी विनंती आहे का याच्यावर दुर्लक्ष केलेले आहे. भाविकांना एखादी महाराज लोक आले, कितीतरी असे महाराज लोक आहे, महाराज लोक फार दुर्लक्ष केलेले आहे कमिटीने. आणि त्यांचे कोणी आले गाळामध्ये, कोणी आले तरी त्यांना काकडा आरतीला सुद्धा सोडण्याचे प्रयत्न करत आहे. एवढं म्हणजे आरतीला सुद्धा फार अति दुर्लक्ष केलेले आहे. आणि दोन हजार पंचवीस रोजी आणि सकाळी आणि शहरातली आणि हितांचा आणि सोबत जोडलेले मागण्याबाबतीत दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे पंढरपूर शहरात आणि काँग्रेस कमिटी आणि शहरामध्ये आम्हाला कोणीही कमिटी असलं तरी आम्हाला काहीच हे नाही आहे राष्ट्रवादी समितीची आणि सगळ्या याच्यातली कोणी असलं, बीजेपी असली, काँग्रेस, आम्हाला साधू संताला काही हे नाहीये. आम्ही कोण्याही कमिटीतले नाही, फक्त भगवंताच्या कमिटीतले आहे आम्ही. कारण की आम्हाला आले देवाची या म्हणा इथे कोणाचे चाले ना हा. आणि तसं हे करून म्हणजे सगळं तसं नियमित वागले पाहिजे आणि हितासाठी परमार्थ केले पाहिजे. कमिटीनं हितासाठीच लढलं केलं पाहिजे. आणि किती वर्ष तुम्ही टिकणार, कमिटी बदलणार, नेहमी जाता येता राहणार. कमिटीचे काही एक कमिटी पाच वर्ष राहण आणि पुन्हा डबल डबल तेच राहण म्हणून कोणाचीच गॅरंटी नसते. पण असं कमिटीनं करू नये. आणि आंधळे लुल्ले येत असन, आंधळेपेक्षा तुम्ही आंधळे झाले, जन्माला येणारे आंधळे वेगळे, आणि तुम्ही आंधळेपणा वागून तुम्ही साधू संतांना दुर्लक्ष करतात. आणि तुम्ही जे ओमगारच म्हणजे हे आहे आरती करताना सुद्धा त्या लोकांना मोबाईल सुद्धा पाहता नाही आले पाहिजे ना आतमध्ये भगवंताच्या. छोट्याशा शेगावच्या मंदिरात गजानन महाराजांच्या याच्यामध्ये आरती करताना एकाही कमिटीतले कोणते होमगार्ड असो, सेक्रेटरी असो, कसं आरतीला टाळे वाजवतात. इथं आपल्या कमिटीमध्ये आतमध्ये मोबाईल पाहत राहतात. अशी कमिटीनं बदल करावं. ज्या आरती चालू असताना भगवंताची त्यांना आपल्या कोपऱ्यात बसून स्वतः आमच्या डोळ्याच्या समोर आढळलेले, एवढी कमिटीला आम्ही विनंती करतो. अन्यथा समितीनं मागणी आम्ही करून आणि समितीनं सुधारणा करावं आणि उघड करावं आणि म्हणजे चारशे ते पाचशे लोक भाविकांना मोफत काकडा आरती शेजारती पाहण्याची मिळावी अशी दोन हजार चौदा पासून सालापासून ही बंद करण्यात आली. का बरं पूर्वता सुरू करण्यात यावी? पंढरपूर शहरातले स्थानिकांना नागरिकांना पहाटे साडेपाच ते सहा आणि या वेळात ओळखपत्र पाहून दर्शनाची सोळा त्या आणि धर्तीवर रात्री आणि नऊ ते दहा साडेनऊ या वेळात शिर्डी आणि भगवंताच्या शिर्डीच्या आणि धर्तीवर थेट आणि दर्शनाला सभा मंडपातून सोडण्यात यावे. श्री विठ्ठल मूर्तीचे मुख्य दर्शन पंधरा ते वीस फुटावरून सुरुवात करण्यात यावे असं मी रांगेत लावून भगवंताच्या गर्दी कमी आणि करण्यासाठी हत्ती दरवाजा वापर करून मंदिरात प्रशासनानं आणि पोलिसांना शासनानं यावरील ताण कमी होते त्या लोकांना, ज्या पोलीस लोकांना सुद्धा दुरून ठेवलं तर तुम्हाला दुःखदा होते. असं याच्यामध्ये पद्यपूजा सुद्धा अर्धे याच्या तुळशी पूजा सुद्धा चालू करावी. श्री संत नामदेव परीच्या कुटुंबातली समाधी घेतल्याने सदस्यांना पायरे ही संत नामदेव महाराज आणि स्मारक शासनानं पंधरा कोटी अनुदानातून सोन्याची करण्यात यावी यावेत. यासाठी शासना पंधरा कोटी आणि रुपये मंदिराला समितीला वर्ग करावे असे शासनाला मी देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना हात जोडून सांगतो. आणि भगवंताच्या दर्शन भारी घुसखोरी आणि अधिनियम गेले आणि दोन ते तीन वर्षापासून जिल्हा अधिकारी प्रति अधिकारी यांनी लागू केलं आहे. त्यांची आणि कडक आणि अंमलबजावणी करावी. त्यामुळे दर्शनातले आम्ही काळा बाजार थांबले पाहिजे आणि तोट्यातले आणि परिवहन देव देवताची मंदिरात बंद बंद नका आणि आणि सुवागती आणि करून निधी आणि दर्शन बारी आणि पुलाकरिता वर्ग आणि करून तातडीने काम सुरू करण्यात यावे असे मी विनंती करू शकतो पांडुरंगाच्या चरणी.
हा, आणि कमिटीनं बदल केला पाहिजे. कमिटी आम्ही एखाद्या साधू संतांनी घेऊन आलो तर ते कमिटीनं काय करतात का, त्यांचे कोणी सेक्युरिटी असलं तरी त्यांच्या नात्यातले आले का त्यांना फुकट सोडतात. आणि आम्ही साधू संत येऊन आम्ही वारकरी असून आम्हाला एखादी वेळा आम्ही एक वेळा दर्शनाला आम्हाला सोडलं आणि त्या गेटमधून अंदर सोडलं आणि त्या कमिटीतलं अंदर लपलं आणि आम्हाला बाहेर काढायला लावलं. एवढं सुद्धा चुकीचं काम आहे कमिटीचं. कमिटी फार अवघड कमिटीचं आहे आणि कमिटीनं ही चूक बाहेर काढून घ्यावं आणि व्यवस्थित हा चालवण्याची आणि पद्धत हा सगळ्या म्हणजे सगळ्या म्हणजे शासनानं आणि भगवंताला आम्ही हजरत पांडुरंगांना बुद्धी द्यावं चांगली आणि पांडुरंगावर प्रार्थना करून पांडुरंगाच्या चरणी मी नतमस्तक होऊन पांडुरंगांना सगळ्याला आशीर्वाद द्यावं.
पण हॅलो, मी राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय उपाध्यक्ष संतोष साठे. पंढरपूर समिती गेले दहा वर्ष झाले आहे, ते समिती बरखास्त करून नवीन नियुक्त करावं हीच पांडुरंगांनी प्रार्थना करतो. आणि देवबडवेनी जो जो कार्यक्रम घेतलेला आहे काँग्रेस समितीतर्फे आंदोलन, त्यांना पूर्ण राष्ट्रवादी सामाजिक न्यायाचा पूर्ण पाठिंबा आहे.
आज संकष्टी चतुर्थी आहे, तेव्हा गणपती बाप्पांचं स्मरण करूयात. सर्वप्रथम पूज्य भगवान श्री गणेशांचं स्मरण करून मी श्री आनंद भालचंद्र कुलकर्णी, विद्यमान देव सरकार उपाख्य झांबरे सरकार, वंशपरंपरागत वैदिक धर्म न्याय दंडाधिकारी, भगवान श्री देव परशुरामांचा वंशज. मी आज इथे ज्या काही मागण्यांचा माझ्याकडे पाठपुरावा करण्यासाठी आपले इथले बडवे समाजाचे आग्रह सगळ्या विषयात धरणारे आपले दत्तात्रय श्री श्री दत्तात्रय बडवे शिंदे महाराज मला भेटले होते आणि मी सहर्ष त्यांची प्रस्तावना स्वीकारली की हा यायचा देव सगळ्यांचा आहे, हा हा एका विशेष असा. हां, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की त्यांनी माझ्याकडे काही वेगवेगळ्या मागण्या मांडल्या. त्या सगळ्यात पूर्वी होत्या. एकोणीसशे त्र्याहत्तरला जो मंदिर अधिग्रहण कायदा आला त्याच्या अगोदर बडवे व्यवस्थापनाकडून जे मंदिराची व्यवस्था चालू होती त्यावेळेस बऱ्याच यातल्या मागण्या होत्या, परंतु आता अलीकडच्या काळात त्यात बदल झालेला आहे. तर याच्यात एक मला स्वतःला जो मुख्य मुद्दा वाटतो ज्याच्यासाठी मी आज इथे आलो आहे तो म्हणजे तिथं गरुड खांबापासून जे दर्शन पूर्वी होतं मुखदर्शन, तर ते आता त्याच्याहून दहा पंधरा पावलं मागे गेलेलं आहे. म्हणजे तर श्रीहरी पांडुरंगाचं दर्शनच होत नाहीये. म्हणजे एक अशी एक विचित्र अवस्था आहे की तीन चार तास रांगेत उभारून आत गेल्यानंतरही देवाचं मुखदर्शन सुद्धा होत नाही. आता ह्याच्यामध्ये मंदिरशास्त्र किंवा मूर्तिशास्त्र याचा विचार केला तर आपल्या परिसरामध्ये जर जे काही दगडी पाषाण मंदिर आहे तर त्याच्यात एक जागा निश्चित असते बरं का माऊली महाराज. तर दर्शन शिळा नावाचा एक दगड हा आपल्या सभा मंडपामध्ये लावलेला असतो गाभाऱ्याच्या थोडं पुढच्या बाजूला, आणि त्याला शंख जोडलेले असतात. म्हणजे ज्ञानात्मक भूमिकेतून आपल्या सगुण भक्ताचा जो भाव आहे तो भगवंताला दिसावा आणि भगवंताला सगुण श्रीमूर्ती दिसावी, आणि दोघांनी एकमेक व्यवस्थित दिसावे यासाठी ती जागा मंदिर स्थापन करताना एक जागा ठरवली. तुम्ही आता इथं सोलापूर रस्त्याला नारायण चिंचोली आहे, तिथं भगवान सूर्यनारायण मंदिर आहे, तिथे पण पाहता येईल. कुरुल जुन्या सोलापूर रस्त्याला तिथे पण महादेव मंदिरात पाहता येईल. आपल्या परिसरात बऱ्याच ज्या काही पाषाण मंदिर आहेत, दगडी मंदिर आहे त्यात आहे. तर हे जे आहे ते त्या ठिकाणी विठ्ठल मंदिरात ही जागा निश्चित करा. जितकं विठोबाच्या जवळ, देवाच्या जवळ जाऊन मुखदर्शन होईल तेवढं बघा. कारण काय होत आहे की इतकं लांब प्रवास करून यायचा आणि देवाचं मुखदर्शन सुद्धा, म्हणजे मुखदर्शनात पटकन दर्शन होईल म्हणून लोक रांगेत उभारतात, पण त्या भाविकांना चार तास पाच तास उभारलं पश्चातापाशिवाय बाहेर येताना काहीच नसतं हातात. बरोबर आहे. त्याच्यामुळे हा मला मुद्दा सगळ्यात बरोबर आहे साठे साहेब. हा, त्याच्यामुळे हा एक मुद्दा महत्वाचा आहे. आणि यांच्या सूचना ज्या आहेत त्या सूचना कमीत कमी चर्चेला तरी त्यांना बोलवा. आमचं काय म्हणणं आहे, चर्चेला तरी बोलवा. अगदीच कलम पाच एक ड ख नुसार सगळे बडवे किंवा उत्पात किंवा सेवाधारी किंवा अशी काही नावं आली की सगळे ते बाजूला टाकले जातात. त्याच्यापेक्षा ज्या काही सूचना येत आहेत त्याचा काय प्राचीन काय होतं, नवीन काय करता येईल, वाढत्या संख्येत काय करता येईल, या सगळ्याचा विचार व्हावा असं हे मला महत्त्वाचं वाटतं. आणि बाकीच्या तर मागण्यांबद्दल माऊली महाराजांनी सांगितलंच आहे, साठे साहेबांनी पण आता सांगितलेलंच आहे, त्यांची भूमिका सांगितलेली आहे. आणि <laughs> आता हा विषय हा आपण आयोजन केलेला हा आपल्यासाठी मी राखीव ठेवतो. <laughs> एक आता आता आजच्या कार्यक्रमाचे आपले आयोजक जे फार फार मोठे देशपातळीवर नावलौकिक असलेले आपले कार्यकर्ते आहेत आणि पंढरपूरचे धडाडीचं व्यक्तिमत्व आहे, प्रशासकीय अनुभव भरपूर आहे, असे श्री दत्तात्रेय बडवे शिंदे महाराज यांच्याकडे मी आता ही सगळी सूत्र आयोजक आहात तर तुमच्याकडे मी सोपवतो, तुमच्या काय आहे तर मनातलं एकदा बोलून घ्या.
आज आम्ही गेले दहा वर्ष विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे पंधरा फुटावरून मुखदर्शन व भाविकांना बडवीकालीन काकड आरती बघण्यासाठी मोफत सोडण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. त्याचा अद्याप विचार झाला नाही. जर विचार केला नाही तर माघ एकादशीला हजारो वारकऱ्यांचा मोर्चा विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीवर काढण्यात येईल. तरी आमच्या मागण्या मान्य करा. आमचा त्यात काही फायदा नाही, परंतु भाविकांसाठी सदर मागण्या आम्ही करीत आहोत. स्थानिक नागरिकांना रात्र साडेआठ ते साडेनऊ पर्यंत दर्शनासाठी सभामंडपातून सोडण्यात यावे अशा अनेक मागण्या आम्ही केलेल्या आहेत, तरी त्या मान्य कराव्या अशी आमची विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे विनंती आहे. अन्यथा समिती बदलण्यासाठी आम्हाला भाग पाडू नका. तुमचे आमचे संबंध चांगले आहेत, ते बिघडवू नका, ही विनंती. कार्यक्रम संपलेला आहे. धन्यवाद.